नमस्कार, मी तुषार ओवाळ. Saamanaच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. गेल्या काही वर्षात एक खूप मोठा ट्रेंड आपल्याला दिसतोय, त्यामध्ये marathi पालक आपल्या मुलांना marathi शाळेत न घालता इंग्रजी भाषेच्या शाळेत घालतात, त्यांना इंग्रजीमध्ये शिक्षण देऊ पाहतायत. पण डॉक्टर दीपक पवार हे यांचं मत वेगळं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की marathi पालकांनी आपल्या मुलांना marathi शाळेत घातलं पाहिजे. दीपक पवार यांची ओळख अशी की ती ते विद्यापीठामध्ये राज्यशास्त्राचे विभाग प्रमुख आहेत. इतकंच त्यांची ओळख नाहीये, तर ते marathi अभ्यास केंद्र नावाची संस्था चालवतात. पालकांनी आपल्या मुलांना मातृभाषेतून शिक्षण द्यावं असं त्यांचं मत आहे, अशी त्यांची भूमिका आहे. यासाठी ते marathi पालकांचं समुपदेशनही करतात आणि यासाठी चळवळही त्यांनी हाती घेतली आहे आणि बरेच ते कार्यक्रम करतात marathi अभ्यास केंद्राच्या माध्यमातून. दीपक पवार सर, तुमचं खूप खूप स्वागत या कार्यक्रमात.
धन्यवाद तुषार, धन्यवाद.
सर नमस्कार. सर, मी हा विषय आज घेण्याचं कारण, मी नुकतंच एक पुस्तक वाचलं, इंडियन मिडल क्लास नावाचं, ऑक्सफर्डने ते प्रकाशित केलं. त्यात एक पहिलं वाक्य होतं की अनेक मध्यमवर्गीय पालक, म्हणजे त्यांनी भारतीय मध्यमवर्गीयांबद्दल ते भाष्य केलं होतं, मध्यमवर्गीय पालकच नाही तर गरीब जे पालक आहेत ते आपल्या मुलांना इंग्लिश शाळेमध्ये घालतात आणि वेळ पडली तर आपल्या पोटाला चिमटा काढतात, पण ते शिक्षणावर कॉम्प्रोमाइज करत नाही. त्यांचा एक असा समज झालाय की इंग्लिश शाळेत आपली मुलं शिकली की ते आपला आर्थिक स्तर उंचावतील. पण तुम्ही असं म्हणताय की पालकांनी आपल्या मरा पालकांनी आपल्या पाल्यांना marathi भाषा शिकवलं पाहिजे. हे मत तुमचं विरोधाभास आहे असं तुम्हाला वाटत नाहीये?
नाही, मुळामध्ये <clears throat> मातृभाषेमधलं शिक्षण हे मुलांच्या हिताचं आहे, पालकांच्या हिताचं आहे आणि अंतिमतः समाजाच्या हिताचं आहे. हे आपल्या समाजामध्ये सांगावं लागतं. म्हणजे जो वसाहतकालीन राजवटीमध्ये राहिलेले जे समाज आहेत त्यांना हे नव्याने सांगावं लागतं.
हम्म हम्म हम्म. हा.
ही मला एक फार गमतीशीर आणि गंभीर गोष्ट वाटते.
हम्म
याचं कारण दीर्घकाळ आपल्या समाजामध्ये इंग्रजी शिकणं आणि इंग्रजी माध्यमातनं शिकणं या गोष्टीमध्ये गल्लत झाली. आणि मगाशी तुम्ही म्हणालात तसं याबद्दल आग्रह धरणारा मी काही पहिला माणूस नाहीये.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये, स्वातंत्र्य संयुक्त महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी अशा पद्धतीनं मातृभाषेतल्या शिक्षणाचा आग्रह धरलेला आहे. आणि तो जो आग्रह आहे तो शिक्षणशास्त्राचा विचार करून आहे की म्हणजे एखाद्या लहान मुलाला किती भाषा शिकवता येतील, पहिली भाषा कोणती असावी, त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या भाषेमध्ये त्यांच्यातलं होणारं जे काही भाषिक स्थलांतर आहे ते काय प्रकारचं असावं, त्याचबरोबरीने मानसशास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे लोक मुलांच्या आकलनाची प्रक्रिया कशी चालते आणि मुलांना चांगलं समजण्यासाठी मातृभाषेतलं शिक्षण कसं उपयोगाचं आहे याच्याबद्दल अनेक लोकांनी अनेक पातळ्यांवर म्हणून झालेलं आहे.
हम्म हम्म. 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 हम्म.
अगदी तुम्हाला सरकारच्या दप्तरातलं उदाहरण द्यायचं तर यशपाल कमिटीचा अहवाल आहे, ज्यांनी मातृभाषेतल्या शिक्षणाबद्दल असं म्हटलं आहे की इंग्रजी माध्यमामध्ये शिकणं आणि इंग्रजीत शिकणं इंग्रजी शिकणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हम्म, हम्म.
पण मध्यम वर्गातल्या पालकांची त्याच्यामध्ये गल्लत होते आणि मग लोक इंग्रजी शिकवण्याच्या ऐवजी मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पाठवतात.
हम्म.
त्यातनं ती मुलं पाठांतर करणारी, घोकंपट्टी करणारी अशी निर्माण होतात.
हम्म.
आणि जी गोष्ट मध्यम वर्ग आज करतो ती समाजातला वंचित घटक उद्या करतो.
हा.
म्हणजे मगाशी तुम्ही ज्या इंडियन मिडल क्लास या पुस्तकाचा उल्लेख केलात, ज्याच्यामध्ये आपल्या पोटाला चिमटा घेऊन इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मुलांना पाठवणारे लोक आहेत, तर हे अनपेक्षित नाहीये.
हा. हा.
कारण समाजाचा जो वरचा थर आहे, उच्चवर्णीय आणि उच्चवर्गीय समाज आहे आपला, त्यांनी पहिल्यांदा आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये घातलं.
हम्म.
म्हणजे आता तुम्ही जर सार्वजनिक चर्चा विश्वामध्ये मराठीतल्या पाहिलं तर लोक म्हणतात आमच्या मोलकरणींची मुलं पण आता इंग्रजी माध्यमामध्ये जात आहेत.
हा.
पण मोलकरणींच्या मोलकरणींनी मुलं इंग्रजी माध्यमामध्ये जाऊ शकतात हे कुठे पाहिलंय? तर मध्यम आणि उच्च मध्यमवर्गीयांच्या घरामध्ये पाहिलंय. आणि त्यांच्या जेव्हा हे लक्षात आलं की यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये जाऊन उत्कर्षाच्या वाटा मोकळ्या होतात आणि आपल्याला त्या उत्कर्षाच्या वाटा मोकळ्या होत नाहीत, याचं कारण आपण गरीब आहोत आणि आपली मुलं marathi माध्यमातून किंवा मातृभाषेतनं शिकतात, तेव्हा लोक आपला आर्थिक उत्कर्ष करण्याच्याही मागे लागतात आणि marathi माध्यम तातडीने सोडून देण्याच्याही मागे लागतात.
हम्म. हा. हा.
त्यामुळे एक प्रकारचा भाषेचा प्रश्न हा वर्गाचा प्रश्न आहे, भाषेचा प्रश्न हा जातीचा प्रश्न आहे.
हा.
म्हणजे तुम्ही पाहिलं तर एक काळ असा आपल्याकडे होता <clears throat> की बहुसंख्य समाजातल्या लोकांची मुलं marathi माध्यमात जात होती. पण नंतर आपल्याकडे लोक असं म्हणायला लागले की या marathi शाळांमध्ये आणी पाणी बोलणाऱ्या लोकांची मुलं आली किंवा तसे शिक्षक आले, त्यामुळे आम्ही आमच्या मुलांना marathi माध्यमात घालत नाही आहोत. असं आहे की जसजसं शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण होईल तसतसा बहुजन समाज हा शाळांमध्ये येणारच आहे.
हम्म.
जसजसा बहुजन समाज marathi शाळांकडे आला तसा समाजातला वरचा थर आधी एस एस सी बोर्डाच्या इंग्रजी माध्यमाकडे गेला, मग सीबीएसई आयसीएसई बोर्डाकडे गेला, मग आयजीसीएसई आयबी बोर्डाकडे गेला. म्हणजे जसजसे समाजाच्या खालच्या वर्गातले लोक वर येत आहेत शिक्षणाच्या माध्यमाबद्दल, तस तसा समाजातला वरचा स्तर त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म, हम्म.
आणि हे धोकादायक आहे, त्रासदायक आहे.
हम्म. हम्म.
marathi भाषा, marathi शाळा, marathi संस्कृतीच्या चळवळीच्या दृष्टीने अत्यंत घातक अशा प्रकारची ही बाब आहे. पण ते बदलण्यासाठी समाज, चळवळी आणि राज्य व्यवस्था या सगळ्यांच्या एकत्रित लढ्याची गरज आहे असं मला वाटतं.
बरं. पण अ, पालकांचा एक अ, समज आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की जर आमची मुलं marathi शाळेत गेली तर त्यांचं इंग्रजीवर प्रभुत्व येणार नाही, त्यांना इंग्रजी बोलता येणार नाही आणि इंग्रजी न आल्यामुळे न्यूनगंड निर्माण होईल. मग ह्याच्यावर काय सोल्युशन असावं?
असं आहे की marathi माध्यमाच्या शाळेमध्ये जवळपास दोन हजार दोन सालापासून पहिलीपासून इंग्रजी अनिवार्य आहे.
हा.
म्हणजे रामकृष्ण मोरे यांनी तो निर्णय घेतला. म्हणजे जरी कितवीपासून इंग्रजी शिकवावं ह्याच्याबद्दल शिक्षण तज्ञांमध्ये वाद असले तरी सुद्धा आता पहिलीपासून आणि अगदी काही ठिकाणी तर बालवाडीपासून मुलांना इंग्रजी शिकवणं लोकांनी अत्यावश्यक मानलेलं आहे.
हम्म. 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 हा.
त्यामुळे मातृभाषेतनं शिक्षण घेतल्यामुळे मुलं इंग्रजीत मागे राहतात याला वस्तुस्थितीचा पुरावा नाहीये.
हा. हम्म.
दुसरं, इंग्रजी माध्यमामध्ये जी मुलं शिकतायत त्या मुलांच्या इंग्रजीचा दर्जा काय आहे, इंग्रजी माध्यमामध्ये जी मुलं शिकतायत त्यांच्या मराठीच्या शिक्षणाचा दर्जा काय आहे, याचं जर वस्तुनिष्ठ मूल्यमापन आपण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की marathi माध्यमामधली मुलं इंग्रजी चांगलं येत असून सुद्धा काही वेळेला संभाषणात्मक कौशल्यामध्ये ती कमी पडतात, काही वेळेला त्यांच्यामध्ये एक प्रकारचा वर्गीय न्यूनगंड राहतो, त्यामुळे marathi माध्यमात शिकल्यामुळे इंग्रजी येणार नाही किंवा येत नाही अशा प्रकारचं कथन, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह लोकांमध्ये पसरणं शक्य होतं.
हम्म. हा. हम्म. हम्म.
याची उलटी पण बाजू तपासून पाहिली पाहिजे की इंग्रजी माध्यमामध्ये शिकणारी किती मुलं अशी आहेत की ज्यांना इंग्रजी नीट येत नाही म्हणून त्यांना स्लो लर्नर म्हणजे गतिमंद किंवा मतिमंद किंवा शिक्षणामध्ये मागे पडणारी मुलं असं म्हटलं गेलेलं आहे.
हम्म.
याचं जर नीट ऑडिट, याचं जर नीट लेखा परीक्षण झालं तर इंग्रजी माध्यमाच्या शाळा ही मुलांचा न्यूनगंड वाढवणाऱ्या प्रयोगशाळा आहे हे वस्तुस्थिती दाखवणारं विधान सिद्ध करता येईल याची मला खात्री आहे.
हा. आणि दुसरा एक पालकांचा एक असा दावा असतो की मुलांना आम्ही घरात marathi शिकवू, आम्ही तर त्यांच्याशी मराठीतच बोलतो, शाळेत त्यांना marathi, शाळेत त्यांना इंग्लिश शिकवलं पाहिजे, कारण की त्यांचं आता खूप सारे पालक आहेत ज्यांचं इंग्लिश चांगलं नसतं किंवा ते इंग्लिश मीडियम मध्ये शिकलेले नसतात, काही पालक तर अगदी अशिक्षित पण असतात, पण त्यांना इंग्लिश भाषा आली पाहिजे आणि marathi भाषा तर आम्ही शिकवू त्यांना घरात, हा त्यांचा दावा असतो.
आता असं आहे की तुम्ही मला जे सांगताय हे पारंपरिक युक्तिवाद आहेत लोकांचे.
हा.
हा, आता हा युक्तिवाद असा आहे की मूल जर तुमचं इंग्रजी माध्यमात शिकत असेल तर तुम्हालाही तुषार माहिती आहे की अनेक ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये अगदी मधल्या सुट्टीत सुद्धा मराठीमधनं बोलायला परवानगी नाहीये.
अच्छा.
म्हणजे मधल्या सुट्टीमध्ये मधल्या सुट्टीमध्ये अनौपचारिकरित्या जर मुलं मराठीतनं बोलली तर विशेषतः कॉन्व्हेंटच्या शाळा त्या मुलांना दंड करताना दिसतात.
हा.
म्हणजे तुम्ही शालेय वातावरणामध्ये, सार्वजनिक वातावरणामध्ये मुलांना मातृभाषेतनं बोलणं फक्त वाईटच नाही तर ते दंडनीय आहे अशा प्रकारचा संदेश तुम्ही मुलांना देता.
दंडनीय आहे.
आता असं ज्या कुटुंबांमध्ये घडतं आहे त्या मुलां त्या पालकांचा हा नेहमीचा युक्तिवाद आहे की आम्ही घरी तर मराठीत बोलतो.
हम्म. हो.
तुम्ही या प्रकारचं सर्वेक्षण करून पहा, ज्यांची मुलं इंग्रजी माध्यमाच्या किंवा कॉन्व्हेंटच्या शाळांमध्ये आहेत ते पालक मुलांना घरी पण इंग्रजीची सवय व्हावी म्हणून त्यांच्याशी तोडकं मोडकं इंग्रजी बोलताना तुम्हाला दिसत.
इंग्लिशमध्ये बोलतोय. हो.
एवढंच नव्हे तर ते पालकच नव्हे तर त्यांच्या आजी आजोबांचं पण भाषिक स्थलांतर होण्याची अनेक ठिकाणी वेळ आली आहे. म्हणजे आजी आजोबा जे एकेकाळी चांदोबातल्या गोष्टी सांगून मुलांना अंगाई गीतं गाऊन झोपवत होते, त्या आजी आजोबांना सुद्धा मुलांनाच marathi अजिबात येत नसल्यामुळे त्या मुलांशी एकतर त्यांचा संवाद तुटला तरी आहे किंवा तो संवाद निर्माण करण्यासाठी त्या आजी आजोबांवर सुद्धा तोडकं मोडकं बोलण्याची वेळ आलेली आहे.
हं. हं.
म्हणजे मुलं इंग्रजीत गेल्यावर आम्ही घरात marathi बोलतो, आता काहीच प्रॉब्लेम नाही असं म्हणणारे जे लोक आहेत ते स्वतःची पण फसवणूक करतायत आणि marathi समाजाची पण करतायत. तुम्ही अगदी शंभर अशा कुटुंबांचं जरी सर्वेक्षण केलं तरी तुमच्या लक्षात येईल की ज्यांची मुलं इंग्रजी माध्यमामध्ये जात आहेत त्यांच्या घरामधली जी किचन्स लँग्वेज, स्वयंपाकघरातली भाषा म्हणून जे काही marathi भाषेचं स्थान आहे ते पण आकसत आकसत जात आहे.
हं. हं.
अशा लोकांना आम्ही चळवळीमध्ये आडनावाने marathi राहिलेले लोक असं म्हणतो. असे जे आडनावाने marathi राहिलेले लोक आहेत त्यांच्या मुलांना घरातल्या मराठीची गैरसोय होऊ नये म्हणून ते इंग्रजीतनं बोलतात, आजी आजोबा इंग्रजीतनं बोलतात, त्यांचं जे काही मनोरंजनाचं विश्व आहे ते इंग्रजी आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्यांचं जे काही marathi आहे ते marathi फक्त आपल्याकडच्या काही वर्तमानपत्रांप्रमाणे क्रियापद marathi आहेत काही ठिकाणी, एवढंच marathi.
हं. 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 नाही, पण आता समजा मी एक पालक आहे आणि माझा मी माझ्या मुलांना टाकलं marathi शाळेमध्ये. तर हा प्रश्न तुम्हाला मी विचारणं फार गरजेचं आहे म्हणून. मी माझ्या पाल्यांना टाकलं marathi शाळेमध्ये आणि त्याचं इंग्लिश कसं चांगलं होईल यासाठी मी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे, की फक्त मी शाळेत जाऊन त्या शिक्षकांना विचारेन तुम्ही चांगलं शिकवता की नाही. एक पालक म्हणून माझी काय जबाबदारी आहे की त्याला तो न्यून-, न्यूनगंड येऊ नये आणि त्याचं त्या भाषेवर प्रभुत्व निर्माण झालं पाहिजे, यासाठी एक marathi भाषिक पालक म्हणून मी काय करणं अपेक्षित?
आता असं आहे तुषार, म्हणजे <clears throat> जो प्रश्न तुम्ही विचारला त्याच्या पोटात एक आणखी प्रश्न आहे, पण तो आधी आम्हाला लोक विचारायचे, आता विचारत नाहीत. एक म्हणजे तुम्ही marathi माध्यमाचा एवढा आग्रह धरता, तुमची मुलं marathi माध्यमात गेली आहेत, तर आम्ही जे सगळे मराठीच्या चळवळीचं काम करणारे लोक आहोत marathi अभ्यास केंद्रातले, आमची सगळ्यांची मुलं marathi माध्यमात गेली आहेत आणि सगळ्यांची मुलं आता पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेत आहेत.
हां. हं.
म्हणजे काहींची तर शंभर टक्के marathi माध्यमात शिकली आहेत, काहींच्या शाळांमध्ये जेव्हा सेमी इंग्रजी आलेला आहे तेव्हा शाळाच सगळ्या सेमी इंग्रजी झाल्यामुळे त्यांचं शिक्षण सेमी इंग्रजी झालंय.
हं. हं. हं.
तिथेही मला असं वाटतं की महाराष्ट्र हे एकमेव असं अडाणी राज्य आहे की जिथे विज्ञान आणि गणित आपण इंग्रजीमध्ये शिकवतो आणि त्याला चांगलं म्हणतो.
हं. हं.
देशातल्या इतर कुठल्याही राज्यांमध्ये असा प्रयोग नाही. याचं कारण विज्ञान आणि गणित जर इंग्रजीमध्ये शिकवायचं तर आपण गृहीत काय धरतो की विज्ञान आणि गणितामध्ये करिअर करणारी जी मुलं आहेत त्यांना इंग्रजीची गरज आहे.
हं, हं.
पण मग भूगोलात करिअर करणारी, इतिहासात करिअर करणारी, मराठीत करिअर करणारी, समाजशास्त्रात करिअर करणारी ही जी मुलं आहेत त्यांना इंग्रजीतनं वाचण्याची गरज नाहीये का?
हां.
तर त्यांना इंग्रजीतनं वाचण्याची गरज आहे.
त्यांनाही गरज आहे. हं.
म्हणजे आपली मुलं ही चांगल्या अर्थानं द्विभाषी होण्याची गरज आहे. त्या द्विभाषी होण्याच्या प्रक्रियेमध्ये मातृभाषा तुम्हाला पक्की आली की तुम्हाला दुसरी भाषा येतेच.
हं.
म्हणजे हेही मी तुम्हाला सुचवीन, कदाचित सामनाच्या पातळीवर, एखाद्या आणखी माध्यमांच्या पातळीवर असं एखादं गुगल फॉर्म मधनं म्हणा किंवा इतर पद्धतीनं तुम्हाला सर्वेक्षण करता येणं शक्य आहे की marathi माध्यमामधनं, marathi माध्यमाच्या शाळांमधनं शिकणारी जी मुलं आता पदवी करतायत, पदव्युत्तर शिक्षण घेतायत, या मुलांची पहिल्या भाषेची क्षमता काय आहे, दुसऱ्या भाषेची क्षमता काय आहे, <clears throat> आणि समजा त्यांनी संस्कृत किंवा फ्रेंच किंवा आणखी एखादी भाषा तिसरी घेतली असेल तर त्या तिसऱ्या भाषेची क्षमता काय आहे.
हं. हं. हं.
मला असं दिसतं की या मुलांचं अनेकांचं इंग्रजी अतिशय चांगलं झालेलं आहे आणि या मुलांना दोन प्रकारचं इंग्रजी लागतं.
हं. हं.
एक संभाषणात्मक इंग्रजी आहे, ते संभाषणात्मक इंग्रजी मित्रमैत्रिणींशी बोलून, समाज माध्यमांवरती बोलून लोकांचं विकसित झालंय.
हं, हं. हं.
दुसरं जे इंग्रजी आहे ते पारिभाषिक इंग्रजी आहे. म्हणजे मी आता राज्यशास्त्र हा विषय शिकवतो, म्हणजे मला तुम्हाला सर्दी झाली आहे का किंवा तुमचे पाय दुखतायत का हे वाक्य तुम्हाला तुमच्याशी इंग्रजीमध्ये बोलणं जेवढं आवश्यक आहे तेवढंच मला प्लेटोचा आदर्श राज्याचा विचार काय आहे हे मला राज्यशास्त्राचं म्हणणं इंग्रजीमधनं सांगता येणं महत्वाचं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे आपण नेहमी गल्लत करतो, संभाषणात्मक चांगलं इंग्रजी येणं आणि पारिभाषिक चांगलं इंग्रजी येणं त्या त्या विषयांचं.
हां.
तर या दोन पातळ्यांवर तुमच्या मगाशच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तर पालक म्हणून या दोन पातळ्यांवर तुम्हाला विचार केला पाहिजे.
हं.
आणि तुमची मुलं ज्या शाळेमध्ये असतील ती शाळा, ते महाविद्यालय यांच्यामध्ये सुद्धा या दोनही पातळ्यांचा विचार झाला पाहिजे.
हं.
म्हणजे महाविद्यालयात तुम्ही बघा, शाळांमध्ये सुद्धा आता प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहे, सर्टिफिकेट कोर्सेस आहेत.
हां.
नवीन शैक्षणिक धोरणांमध्ये एक एक दोन दोन क्रेडिटचे नवीन अभ्यासक्रम झालेले आहेत, जे स्किलचे म्हणजे कौशल्याचे अभ्यासक्रम आहेत.
हां. <unintelligible>
या कौशल्याच्या अभ्यासक्रमांमध्ये तुम्हाला संभाषणात्मक marathi पण आलं पाहिजे, संभाषणात्मक इंग्रजी पण आलं पाहिजे. आणि हे तुम्ही भाषेच्या प्रेमापोटी नका करू, हे तुम्ही तुम्हाला शिकताना क्रेडिट मिळणार आहेत म्हणून करा.
हां.
कारण तुम्ही नुसतं भाषेवर प्रेम करा, भाषा तुमची अस्मिता टिकवते, हे आपण वर्षानुवर्ष सांगून झालंय आणि लोकांना ते पटत नाही.
हां.
त्यामुळे आता आपण लोकांना हेच सांगितलं पाहिजे की हे तुम्ही शिकलात, संभाषणात्मक इंग्रजी, संभाषणात्मक marathi, व्यावहारिक कौशल्य असलेले इंग्रजी, व्यापारी कौशल्य असलेले इंग्रजी, हे तुम्ही शिकलात तर तुम्हाला शिकताना क्रेडिट मिळतील आणि त्यानंतर तुमच्या इंटर्नशिपच्या, तुमच्या प्लेसमेंटच्या ज्या संधी आहेत त्यांच्यामध्ये वाढ होणार आहे.
हां. हं.
हे या पद्धतीनं जर आपण मुलांना माहिती, आकलन, ज्ञान आणि रोजगार या चार खांबांचा एकत्रितपणे विचार करून जर मुलांशी बोलू शकलो पालकांशी पण बोलू शकलो तर आज जी marathi शाळांमध्ये आपल्या मुलांना घालणाऱ्या पालकांच्या मनात भीती असते की बाबा आम्ही घातलं मराठीमध्ये, आता मराठीत लोक का घालतायत, म्हणजे आम्ही मराठीच्या चळवळीचे कार्यकर्ते आहोत, तरीही आपण एक वास्तवाचा इशारा लक्षात घेतला पाहिजे की कोविडच्या काळात जेव्हा लोकांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या फिया परवडेना तेव्हा अनेक लोकांनी आपल्या मुलांना marathi माध्यमाच्या शाळेत घातलं.
हं. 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 हां.
हे काही त्यांचं मराठीवरचं प्रेम नाहीये, काही ठिकाणी ही मजबुरी आहे, काही ठिकाणी नाईलाज आहे.
हं, हं. सेम नाहीये.
म्हणजे आमच्या चळवळीमध्ये पण असे काही कार्यकर्ते आहेत की त्यांना असं वाटतं की बघा बघा marathi शाळांचा आकडा वाढला की नाही. तर हा जो marathi शाळांचा आकडा आहे तो मराठीवरच्या प्रेमाने नाही वाढलेला, पण आता जर ती मुलं आली आहेत marathi शाळांमध्ये तर त्या मुलांना ती शाळेत आलेली असतील, शिकती झाली, टिकती झाली तर त्या मुलांमध्ये चांगले विद्यार्थी घडवण्याची क्षमता आणि सोय आहे.
हं. हं.
यासाठी शिक्षकांचं कमालीचं वैचारिक आणि तत्व तंत्रज्ञानात्मक प्रबोधन होण्याची गरज आहे.
बरं.
आता आपला जो शिक्षक अशैक्षणिक, बिगर शैक्षणिक, सहशैक्षणिक अशा प्रकारच्या अनेक कामांमध्ये गुंतला गेला आहे, त्या शिक्षणाला नवं ज्ञान, त्या शिक्षकाला नवं ज्ञान मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी प्रयोगशीलता आहे ती अनिवार्यपणे शिक्षकांनी वापरली पाहिजे.
हं. हां.
शाळेतल्या वापरली पाहिजे, महाविद्यालयातल्या वापरली पाहिजे, मुलांच्या चिकित्सक बुद्धीला वाव दिला पाहिजे आणि तो देत असताना मुलांची भाषिक कौशल्य टप्प्याटप्प्याने कशी वाढतील हे पाहिलं पाहिजे.
हं. हं.
असं जर केलं तर मला वाटतं तुमच्या मनात जो प्रश्न होता तो marathi पालकांना दिलासा मिळेल आणि आपल्या मुलांना प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन पण आपण marathi माध्यमाच्या शाळेत पाठवू शकतो अशा प्रकारचा आत्मविश्वास मिळेल.
हं. अ, शेवटचा प्रश्न आणि आपण ही मुलाखत थांबूया.
हो.
अ, तुम्ही एवढी वर्ष ही अ, चळवळ चालवताय आणि जेव्हा जेव्हा तुम्ही पालकांशी बोलत असाल तर तुम्ही एक आवाहन करत असाल marathi पालकांना marathi शाळेत घालण्याचं. तुम्ही नेमकं काय आवाहन कराल marathi भाषिक पालकांना? फक्त marathi भाषिकच नाही, जे जे लोक बाहेरून इकडे आलेत, अ, जे अ, कुठल्याही भाषिक असतील, त्यांनी आपल्या मुलांना marathi शाळेत का घातलं पाहिजे, यासाठी तुम्ही नेमकं काय आवाहन कराल?
आता तुम्ही तुषार विचारलं तसं गेली सहा वर्ष आम्ही marathi शाळांच्या पालकांचं संमेलन घेतो.
हं.
marathi प्रेमी पालक महासंमेलन आम्ही मुंबईत घेतलं, मुंबईच्या बाहेर घेतलं, पुण्यामध्ये आम्ही तसा प्रयत्न केला, आता आम्ही नागपुरात तसा प्रयत्न यंदा करतो, म्हणजे यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये.
हं.
या बाबतीमध्ये आमचं असं म्हणणं आहे की आम्ही marathi भाषेवरच्या प्रेमापोटी, marathi संस्कृतीपोटी, अस्मितेपोटी आपल्या मुलांना तुम्ही marathi शाळेत घाला असं म्हणतच नाहीये.
हं.
आम्ही असं म्हणतोय इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवून पालक म्हणून तुम्ही त्यांचं शोषणच करताय, पालक म्हणून तुम्ही त्या मुलांचं सुमारीकरणच करताय.
हं. हां.
आणि marathi माध्यमाच्या शाळेत जेव्हा तुम्ही मुलांना पाठवाल तेव्हा मुलांच्या भाषा सक्षम होतील, मुलांचं आकलन सुधारेल, मुलांची गुणवत्ता वाढेल.
हं, हं. हां. हं.
एवढंच नव्हे तर तुमची मुलं जास्त रोजगारक्षम होणार आहेत, हे आम्ही marathi पालकांना सांगतोच.
हां.
आणि तुम्ही चांगला मुद्दा मांडलात तुषार, स्थलांतरितांच्या बद्दलचा.
हं.
पालघरमध्ये अलिबागमध्ये अशा marathi माध्यमाच्या शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या, खाजगी अनुदानित, विना अनुदानित, की ज्या शाळांमध्ये उत्तर भारतीयांची, दक्षिण भारतीयांची, जे बांधकाम मजूर आहेत त्यांची मुलं या शाळांमध्ये शिकतायत.
हं. हं. हं.
त्यांची मातृभाषा हिंदी असेल, भोजपुरी असेल, अवधी असेल, त्यांची इथली जी भाषा आहे ती marathi आहे. अशा पद्धतीनं ही ही जी मुलं आहेत ती त्यांच्या राज्यामधनं येऊन इथे marathi शिकतायत.
हं.
त्यांना शिक्षण परवडतंय हे एक कारण आणि त्यांना ही आपली भाषा वाटते हे एक कारण. म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे की बाहेरनं येणाऱ्या परप्रांतीय लोकांना जर आपल्या मुलांना marathi माध्यमाच्या शाळेत घालून इथल्या समाजाशी समरस व्हावं असं वाटत असेल, जोडून घ्यावं असं वाटत असेल, तर जे मूळचे marathi भाषक आहेत त्यांना आमचं आवाहन आहे की तुमची नैतिक जबाबदारी आहे.
हं.
हे भाषावार प्रांत रचनेनंतर marathi ही राजभाषा होईल, लोकभाषा होईल, शिक्षणाची भाषा होईल, ज्ञानाची भाषा होईल, तंत्रज्ञानाची भाषा होईल, अशा प्रकारचा विचार अगदी यशवंतराव चव्हाणांपासून बाळासाहेब ठाकरेंच्या पर्यंत अनेक मंडळींनी केलेला आहे. हा विचार कृतीत आणण्याची जबाबदारी marathi समाजाची, marathi पालकांची आहे. जर आपण ती पार पाडली नाही तर यानंतरच्या काळात आपण आडनावाने marathi राहिलेला या भौगोलिक प्रदेशातला समाज होऊ. जर ते आपल्याला नको असेल तर marathi शाळा टिकल्या पाहिजेत, कारण marathi शाळा टिकल्या तर आणि तरच marathi भाषा, संस्कृती आणि marathi समाजाचं कोणतंही आंदोलन जिवंत राहण्याची किंवा टिकण्याची शक्यता आहे.
बरं. अ, दीप दीपक पवार सरांनी marathi शाळांचं महत्त्व आपल्याला सांगितलंय. सरांचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्स मधून नक्की सांगा. तुमची मुलं कुठल्या शाळेत शिकतात, तुमच्या मुलांना तुम्ही कुठल्या शाळेत घालणार आहात, हे विश्लेषण ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अ, दीपक सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद तुषार, धन्यवाद, धन्यवाद.